आणि आपापले गिफ्ट घ्यावे पटकन, सगळ्यांनी घ्यावे.
रस्त्यात आपण
रस्त्यात नाहीये गिफ्ट.
जाता जाता घेऊ की बाजारात. चला, जाता जाता
चला यार, उशीर झालाय, चला.
पेढे पेढे आणि हार घेऊन जाऊ जाताना.
चला चला.
ठीक आहे, चला.
उशीर तर झालेला आहे, 8 वाजत आलेले आहे आणि सगळे पिक्चरला गेले, ते मी एकटीच घरी होते फोटोशूट करा. आणि मी यांना सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे, माझे प्रत्येकाने गिफ्ट घ्यायचे म्हणजे घ्यायचे. मी सगळ्यांना तसं सांगून बोलवलेलं आहे माझ्या घरी. सिरियस मी खरं सांगितलेलं आहे. मला बड्डे पाहिजे होतं मला मोठ्या, म्हणून मी म्हटलं मोठ्या म्हणजे माझ्या फॅमिलीसोबत म्हणजे ना गिफ्ट भेटतात ना.
हे टकलू कुठल्या?
ते कोणतं पिक्चर? शैतान.
अगं आम्ही पण एवढं म्हणत होतो, एवढं म्हणजे चांगला होता, पण हा असं पोरगी घेऊन पळूनच गेला.
नाही, मी विचारलं की नाही, म्हणे शेवटी गेलो म्हणे.
बोर नाही झालं, पण ते मुलीला त्रास होतो ना त्याच्यामध्ये,
अगं म्हणजे ते असं दाखवलं की तिला ते मुलींना त्रास होतो ना.
ही गपू रडली ना पिक्चर पाहताना.
त्याच्या मुलीला त्रास होतो. हा.
तिला तो पेढा देतो आणि वश करतो. मग पोरींना सांगत होते काही कोणाचं द्यायचं नाही.
मग
खायचं नाही.
हा ये ना. चला ना.
बोलायचं.
ए चल ना ग सोनी.
नाही का नाही लावली तुम्ही?
काय झालं? काय डेकोरेशन केलं? जीजू काय यार, किती फालतू पण आहे यार.
माझं माझं बर्थडेच आहे ना मग.
जीजू का गेले?
एंट्री एक सोबत काय परत गेली असती का?
चला चला की कुठं बसायचंय?
आता काय द्यायचं जायचं. चला.
तेवढं डेकोरेशन केलं होय.
येस. आणि हा जीजूंचा प्लॅन होता. आवडलं का? बस बस.
आता तिथं तिथं तुझी चेअर लावायला लावूया आणि तिथं केक कटिंग, मग ते सोफा फिरवलं.
साधी चेहरा लावायची.
बस ना यार, एक सिंगल चेअर पण हा करू शकता ना ते.
अगं सगळ्यांना सगळ्यांना चांगली आहेच. तुला जरा वेगळी दिली ना साधी. हा म्हणजे
ये.
तू इकडून ये ना वेडी.
इकडून ते येणार नाही ना.
ताडी इकडे.
अगं तू साधा तुझा जरा थोडस शो ऑफ कर ना.
हा, आमच्या पण इंस्टाग्रामला टाकतो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Peter, happy birthday to you.
काय चमचा द्या, चमचा.
बारी बारी
थांब थांब थांब,
ते सुपला काय
बार बार नहीं, दूर से साल ये दिन
थांबा थांबा थांबा.
हा चमच्यानच घे.
हात खराब होतो ना.
अगं तुला देतो पहिला.
दे बाई, धर.
थोडं थोडं दे, जेवणार नाही पोरी.
घरीच घेऊन जायचं आपल्याला.
हो, अगं, हो, दे, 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 लाडू लाडू, अगं ते ड्रेस पकडलाय पर.
तुला नको, एकदम वरचं वरचं क्रीम दे थोडस.
चॉकलेटचं दे.
नको नको. क्रीम दे फक्त, थोडस दे फक्त.
दे फक्त आ करू दे, आ करू दे.
ना लाडे लाडे धर.
जरा एक खायला.
नॅपकिन दे.
चलो चलो.
चला बसा.
अरे धर की, येडी का? देते की, थांब की. अगं मम्मी, थोडस द्या, लई नका देऊ. पप्पांना तसं नाही, एवढं नको, थोडस एवढं नको देऊ.
तिकडं होतो थोडस द्या.
अगं थांब गं, बाबांना दे.
मम्मी दे, मम्मी.
हो, देते की, थांबा की.
ते टिश्यू पेपर दे बरं. टिश्यू पेपर दे सुटी. टिश्यू पेपर बाई दोन.
नाही नाही, बस झालं, मला नका जास्त देऊ. एवढा मोठा आकार.
जेवण करायचं आता ना,
बस बस बस.
काय रे?
घरी घेऊन जाऊ.
अगं घरी घेऊन
पोराचं तोंड काय होतं कसं?
थोडं थोडं. हा दे.
काय लिहिलंय?
हा, सगळ्यात पहिल्यांदा हे ब्रशच आहे ना, हे दिलेलं आहे.
हा.
आणि मम्मी पप्पा भांडण न करणे, मम्मी पप्पा आम्हाला प्रेम करतात. मम्मीच्या बर्थडेचा बर्थडे मार्च, मम्मी पप्पा आम्हाला कपडे छान घेतात.
I love.
I love mom and dad. Happy birthday mom from Ganu. छान केलं, किती भारी केलं हो ना. तू तुझ्या हाताने केलं.
हो, जपून ठेवले.
वाव.
जपून ठेव ग सोनी, आतमध्ये ठेवते.
ये. हा, दे.
थांब, दाखवते.
ओ.
हे बघा, स्वामी, ये की इकडं, स्वामीसीचं गिफ्ट.
ते हात हात येतोय.
हा.
हा, ओके.
हा, आता ओपन करते. हा, तू काय लिहिलं? तसंच लिहिलं. जर मोठं इकडे ये की. तिने बघा काय किती भारी लिहिलंय.
काय वाच ना.
हा, वाचा.
हा, for your gift mom. Mummy आणि पप्पा भांडण न करणे, मम्मी आणि पप्पा आम्हाला प्रेम करतात, मम्मी पप्पा आम्हाला कपडे छान घेतात. मम्मीचा बर्थडे 10 मार्चला. मम्मीचा मेकअप आर्टिस्ट आहे. मम्मी मेकअप आर्टिस्ट स्टुडंट छान. मम्मी कलर छान शिकवते ना स्टुडंटला. कलर फेवरेट आहे.
मम्मीचा कलर.
मम्मीचा कलर फेवरेट ब्लॅक, पिंक आणि रेड.
हे नाही माहिती.
Happy birthday mom, I love you mom.
Okay, gift number 2.
हा, तू इकडनं, हा, तुम्ही इकडनं.
Three three three.
हा, 3. Okay.
तू ना का थ्री?
हा.
इकडे या की पप्पा.
हा, ओके, फोडा.
आई,
असं नको.
हा, फोडा फोडा फोडा.
इकडे ये ग. हा, अयो, पर्स. मम्मी किती पर्स देशील.
काय
वाव.
Wow.
स्वीटी पण अशीच आहे.
तिनेच दिले मला.
हा का?
हो.
वा, मस्त आहे, मस्त आहे. मला तर लय आवडली.
ओके, तर आता नाव आमचा टर्न आहे.
लयच गिफ्ट भेटले यावेळेस.
बघ ना, बघ ना, मीच ओपन करायला लागले.
मूर्ख आहे तू.
वा वा,
चष्मा पण आमचा चष्मा आम्हालाच गिफ्ट.
मम्मी काय काय उद्योग करती ग?
Wow, Huda Beauty, oh my God.
बघा ते
मॅकची लिपस्टिक.
लिपस्टिक नाही आहे ते.
काय मॅकचं स्ट्रोब क्रीम आणि या
लिपस्टिक.
मॅकच्या लिपस्टिक. Wow, thank you, thank you.
wow, छान छान छान. संपलं का?
ठेवा ठेवा
आपको लाख लाख शुभेच्छा.
ठेव. Thank you, happy birthday.
Thank you.
हा. बरं, असंच बसू का?
हा.
You.
हे काय आहे?
ये शाही गुलाब आहे. ये रेगुलर गुलाब नाही है, ये शाही गुलाब आहे. ये 17 वर्षात एकदा उगवते.
Thank you.
हा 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 हा
तुम्ही सेलिब्रेशन आणलं बे.
हा, मग सेलिब्रेशन आहे हे. ये जश्न की रात आहे.
चॉकलेट.
हे पण कॅडबरी 19 वर्षानंतर मिळते. साधन आहे ते सेलिब्रेशनचं. असू दे, असू दे.
लहान बाळ आहे का?
चैनी कर, चैनी कर.
काय करते?
तू चिठ्ठी एक दिलती.
कुठे कुठे कुठे?
हा.
खोटं बोलले होते, खोटं बोलले होते. काय
काय काय
आमचं गिफ्ट ओपन विथ स्माइल कळलं का? काय आहे?
नाही नाही, पहिलं काय आहे त्यात काय आहे का?
नाही,
नाही, त्यात नाही.
ओके.
तेवढीच चिठ्ठी आहे का?
अगं बाई, घड्याळ आहे का काय? अगो काय आहे? हे कशाला घेतलं?
दाखवा इकडं काय आम्हाला दाखव की.
दाखव दाखव ना, दाखव ना.
दाखवा.
डायमंड सारख्या पर्सनला डायमंड.
कशाला घेतलं म्हणजे?
कशाला घेतलं म्हणजे we know that.
डायमंड पाहिजे होते ना.
दाखव ना अगं गिफ्ट.
तुम जिसको दिल से चाहोगे वो पूरी कायनात उसे
अहो,
अगं दाखव ना
उसके
इधर दिखाओ
गिफ्ट.
बेवफी की साजिश में लग जाती
तो.
चेहरा दिखाओ.
है.
असं दाखव ना पूर्ण.
पुढे घ्या, पुढे घ्या.
ना मी दाखवतो.
म्हणून आम्ही म्हटलं ते हिरवा राहू दे काढत.
हीरा है सदा के लिए.
हो नाही म्हणलं हिरे काय तुला हवे तुला पाहिजेत ना.
तुम्ही म्हटलं होतं का घ्यायचं?
हो.
जे घालू काय?
सकाळपासून.
बाबा पण यायला लागले, हो, इमोशनल झाले.
पप्पांचं घ्या की.
काही म्हण.
टिश्यू पेपर दे.
हा. आवडलं का तुला? सांग ना.
हे पण रडायला लागलं.
नाही रे मग.
त्याचं घे, ते नवऱ्याचं घे. सगळे रडायला लागले.
मी तर केव्हाची एक्साइटेड होते माहिती का?
मला फाउंडेशन निघायला लागलं. थांबा
थांबा पाहू. थांब थांब मम्मी.
थांबा.
नाही नाही, निघाला
हा,
गो
वाव,
किती सुंदर दिसतंय. आवडलं का?
एवढं महागाचं कशाला घ्यायचं?
Thanks to me.
हा, तू पण शामिल होती बे याच्यामध्ये.
सगळेजणच होते.
तुम्ही सगळेजण होते ना?
आम्हाला माहित मूळ म्हणजे त्यांनीच आहे.
थांब तिथे वरती बांधा, वरती लावा.
निघा.
अच्छा एवढंच आहे का?
एवढं
नाही नाही, इथं इथं आहे ना, इथं आहे.
म्हणजे अजून वरती घेऊ काय?
हा वरती घ्या. तुला आवडलं ना पण हे?
म्हणजे त्यांनी
मग मी तुला विचारते हे आवडलं का, हे आवडलं का? मला इथं टेन्शन आलं होतं.
त्यापेक्षा आवडली. हे छोटे मला एवढं भारी भारी म्हणजे मस्त वाटलंय. लय शहाणी, तुला सगळं माहित होतं.
येडे चॉईस आहे. आम्ही जिजूने केव्हाचा प्लॅन केला होता, जिजू म्हणे का तुला गिफ्ट द्यायचंय, गिफ्ट द्यायचंय.
आवडलं तुम्हाला? आवडलं का?
बाबा माझे चॉईस आहे.
ये
नाही, भारी आहे, मस्त आहे.
तुला आवडलं?
Many many happy returns of the day.
Thank you.
तू म्हणली तुला डायमंड, तू बोलली तुला
तुम जियो हजारों साल, साल के दिन वो 50 हो जाए.
हा, मी बोलले होते डायमंड पाहिजे मला, मी असंच बोलले होते.
डायमंड तुला पाहिजे.
मग जिस काय म्हणते ते, जिस चीज को तुम दिल से चाहोगे तो
राहू देत
हा, मला भेटत पण आहे की नाही, मला
पूरी कायनात.
पण गेला ना आता.
भेटत.
अच्छा हक कर आता.
हा, नाही, मस्त आहे. मला वाटलंच नव्हतं. मी इतके चिडलेले होते माझ्या नवऱ्यावर, काहीच करत नाही, काहीच करत नाही.
दिल तर ना पहिला आहे बघा, हे दिलत ना.
सेलिब्रेशन काय किती सुंदर दिसतंय बघ ना, किती
हो ना, मला लई राग आला होता. दिसतंय चांगलं.
मग काय?
छान दिसतंय.
हा? पप्पा आवडलं का?
एकदम बेस्ट.
हा ना? पप्पा कशाला रडताय?
अरे असं करून अजून
कुठं रडू राहिलो मी? नाही बाई, रडत नाही मी. कुठं रडू राहिलो? ही हिला भूक लागली.
कोणाला भूक लागली?
कंटाळली.
सो तुम्हाला कसं वाटलं हे गिफ्ट? मला तर खरंच काकांजवळ बसली आहे. लाडे
सगळेजण
लाडो, तोंडात बोट कर.
ए तुम्ही कोणतं सांगितलं?
काय मला काय माहिती.
काय कॉकटेल?
कॉकटेल तरी घे.
लाडो ए लाडे, <laughs> लाडो ग लाडो, राहू दे की त्यांना घ्यायचंय त्यांना.
हो घ्या की हो, काय काय हो.
सगळे शामिल होते. किती छान वाटतं. मी तो ड्रेस बरोबर मॅच झाला होता, तुम्ही मला फोर्स करायचं होता ना.
अगं पण असं थोडी हे सगळ्या ड्रेसवर मॅच होतं.
आपण तिकडे जायचं होतं.
कुठं मिस्त्रीचं चालू चीज बॉल मागवले तायडे, थांब की जरा. वाव,
क्यूब दे दो जरा. हाँ, मसाला दे दो.
गणू तिकडे गेला. अगं बागवले गणू, 2 मिनिटं तर थांब.
भरपूर नाही भेटा, आपण दोघं एकत्र.
का बरं? सो तुम्ही बघू शकतात आम्ही सगळेजण एन्जॉय करतोय.
दो स्ट्रॉ एक दे.
आणि आमची लाडू दाखव.
चाट मसाला भी मुझे सिर्फ आइस आइस क्यूब एक दे.
लाडे
हाँ,
काय ग,
और दो स्ट्रॉ दे दो.
काय बोला की हो
खाली घेतलं.
बायो, आमच्या लाडूच तर
खाली घे ना, मान खाली आली.
बाबू. अगं पाणी लाळ घायले का? टिश्यू पेपर बसू ना ते आपण. गणू तर आमचं तिकडेच जाऊन बसलंय. आणि मला एवढं भारीतले गिफ्ट भेटले ना, आवाज येतच नसेल तुम्हाला. आता आम्ही ना जेवतो आणि मग हा व्लॉग उद्या कंटिन्युअस करते. बघूया आता डान्स मध्ये आता आम्हाला उशीर झालेला आहे. आणि एवढं भारीतले गिफ्ट दिलेत ना,
जेव्हा लागतो सांगून घे ना.
छान छान गिफ्ट दिले, भारी भारी गिफ्ट. आणि एवढा भारी दिवस गेला ना आजचं मला.
नाही.
करा की.